आज काय आहे नियोजन?
आज लय मोठं सरप्राईज आहे मित्रांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा.
बर, तुम्ही कुठे जाणार आहे? तुमचं काय नियोजन आहे?
आमचं आहे, आम्ही पण देवाला जाणार आहे पंढरीला.
हा? पंढरीला?
हा.
अरे बापरे. तू कुठे जाणार आहे? होय? तू कुठे जाणार आहे? तू कुठे जाणार आहे? हा, कुठे जाणार आहे? आवड नाही तू.
म्हाताऱ्याकडे जायचंय पंढरीला माहिती.
तू कुठे जाणार आहे?
पंढरीला.
मी म्हणू बाय, असं म्हणा की मग.
तुम्ही कुठे जाणार आहे?
आमचं नियोजन आहे दोघांनी फिरायला जायचं.
कुठं?
पंढरपूरला.
भाऊजी मला लग्नाला जायचं.
आम्ही पंढरपूरला चाललोय.
पंढरपूरला. तू कुठे जाणार आहे?
दादा.
तू कुठे चालले?
दादा.
तू कुठे चालले? हा, तू कुठे जाणार आहे? आंबा कधी भेटला नव्हता का खायला? हा, आंबा भेटला ना? कसं खायला?
लय गोड आहे.
हा,
लय गोड आहे.
लय गोड आहे? होय. कसं खात असते तुम्ही?
असा मला दिला नाही, माझा बघतो आंबा.
नको खातो. कुठे जायचे?
लय गोड आहे.
कुठे जायचं नियोजन?
भगवंताला.
कुठं?
बारशे.
का?
एकादशी आहे आज.
तर घरच्या पांडुरंगाला पण द्या पाया. हा, लाज वाटते का?
तिला दुसरं घालते, सगळं काळं भंगार खावं लागते.
बाहेर जायचं असतंय, घरात असल्यावर काय तसलं घातलं नाही जमतंय.
बघ. भगवंताला जायचं म्हणते, घरच्या पांडुरंगाला पाया पडले विचारलं.
होय, पांडुरंगाच्या पाया पडले का नाही? मग काय नाही.
हा, गायबाने भेटलं नाही कधी खायला? हा.
एकादशी आवाज खाऊ दे की.
काय?
एकादश आहे.
कशाचे?
पांडुरंगाची.
पांडुरंगाचे? होय का? अयो, इस घाण नको बाबा, हातच.
मग कशाला माझ्या आंब्याला मग?
हम्म.
अरे ते वाटत तिथे बसले असते ना तुझं माझं तरी त्यांना उगाच परत दिले. आले आले.
आली का?
आले.
तेवढं पोरगा राजूर त्यापेक्षा मोठा दिसतोय, ते दहावीला आहे.
दहावी बघ, उंचीच नाही त्याची.
हम्म.
उंची नाही.
पाचला एक बाहेर, पाचला वाजता. राजू दिसतोय ना त्यापेक्षा मोठा.
ते अजून दाढ मिशा बिशा यायला लागले त्याला.
महागट ते मिठ्या दिसायला लागलाय त्याच्या एवढा. महागट मिठ्या दिसायला त्याच्या.
मिशा यायला लागले दिसा, मिशा दिसायला लागले बघा.
कुणाला? राजूला.
हा बघा की तुम्ही.
राजूला.
हा
लांबट लांबट होते ते नुसते.
अजून व्यायाम पीएम करायचा आहे अजून.
कोण का उंच?
चप्पल नाही का? चप्पल त्या बसती वाटते, बघ बर घालून बसते का?
पिशव्या आणल्या,
अरे राहू दे मग, ती बसत असले तर बघ बरं, बसते नीट.
बघ राहू थोडी मागं राहिली तर काय
लूज होत असेल इकडे
पिशव्या
अडचण नाही.
बघ. ए परा, ही पण लूज होत असते तर
आणल्या माघारी.
लूज होत असते तर लांबत असते चप्पल घाल.
घाल.
हा राहू दे, अरे
लूज होत असते.
अरे बसते ना का राजूला घालून तर बघतो.
राहू दे, नंतर परत आणा येते मिठाला.
सोड किती
बसत असलं तर राहू दे की. बघू.
धाव मला इकडे धाव, माग सर जरा, माग सर, माग सर.
माग सर मग. नाही, लय निम पाय राहतय व. बरं राहू दे, पुढच्या वेळेस येताना भूल आणायला दोघ.